पातळीचे दादा, बाई सुया घे, बाई बिबे घे, बाई सुया घे, बाई बिबे घे, बाई सुया घे.
आवा आवा, थांबा की, एवढ्या घाई घाईनं कुठं निघालात?
आव, पहिले तू सुया घे, पहिले तू बिबे घे, मग सांगते की कुठे निघाले ते.
आणि नाही घेतलं तर?
आणि नाही घेतलं तर बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तिला, बुरगुंडा होईल. बर, मग सांग तरी आता, चालली कुठं तू?
म्या वय, म्या निघाले मनपा शाळेला. मी निघाले मनपा शाळेला, हो निघाले मनपा शाळेला.
ही निघाली मनपा शाळेला, ही निघाली मनपा शाळेला.
मी निघाले मनपा शाळेला, हो निघाले मनपा शाळेला. मी निघाले मनपा शाळेला, हो निघाले मनपा शाळेला.
अहो बया, काय आहे तिथे मनपाच्या शाळेमध्ये?
मनपाच्या शाळेत? अग, मनपाच्या शाळेत मी माझ्या या लेकराला शाळेत टाकायला चालले. या लेकराचं नाव घालायचंय मला शाळेत.
अगं, आमचे अ, आयुक्त करंजकर साहेब आणि प्रशासन अधिकारी पी टी पाटील साहेब एवढं मोठं काम करू राहिले की समध्या पेपर मध्ये म्हणू नका की टीव्ही वर म्हणू नका, सगळीकडं त्यांच्या नावाचा आणि आमच्या नाशिक महानगरपालिकेचा.
अगं, दम- शाळेत यायला मुलांना आनंद व्हावा, दप्तराचं ओझं कमी व्हावं म्हणून दर शनिवारी दप्तरमुक्त शाळेचा उपक्रम घेतला जातो हाय. आणि माहिती का, हाच उपक्रम अख्ख्या हा महानगरपालिकेचा पॅटर्न आपल्या नाशिकचा अख्ख्या राज्यभर आता राबवला जाणार आहे, माहिती का?
दररोज रात्री सात ते नऊ मोबाईल बंद ठेवतात पालक. आपल्या लेकरासंग गप्पा बी मारत्यात आणि त्यांचा अभ्यास बी घेत्यात. केवढी प्रगती हाय ही.
असं वय, हे तर लय झाक झालं बाय.
म्हणून म्हणते म्हणून म्हणते मी निघाले मनपा शाळेला, हो, निघाले मनपा शाळेला.
मी निघाली मनपा शाळेला, हो निघाली मनपा शाळेला.
मी निघाले मनपा शाळेला, हो निघाले मनपा शाळेला.
मनपा शाळेत अजून काय काय मिळतंय ऐका.
अशी अजून काय आहे तुमच्या मनपा शाळेमध्ये असं?
माझी मनपा शाळा लय म्हणजे लय भारी, लय भारी आहे आमची मनपा शाळा.
आमच्या मनपा शाळेमध्ये मोफत प्रवेश आणि मोफत गणवेश मिळतो.
आमची इमारत आहे प्रशस्त, तुम्ही फक्त प्रवेश घ्या बिनधास्त.
आमच्या मनपा शाळेत पोषण आहार बी मिळतो आणि आता केळी आणि मिळतात छान छान अंडी.
सुसज्ज संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि सेमी इंग्रजीचे वर्ग खास. नाही फी, मोफत प्रवास, सगळ्या मुलांचा सर्वांगीण विकास.
सर्व स्मार्ट वर्ग आणि सीसीटीव्ही कॅमेरे.
स्पर्धा परीक्षांची आम्ही करून घेतो तयारी.
क्रीडा स्पर्धा, सहल, सांस्कृतिक कार्यक्रम यातून आम्ही विद्यार्थी घडवतो.
दप्तरमुक्त शनिवारचा तर आनंदच आनंद.
कळलं का मंडळी काय काय आहे आमच्या मनपा शाळेत? कळलं का?
कळलं.
ताई, तुम्हाला कळलं का काय काय आहे मनपा शाळेत?
कळलं कळलं.
मग टाकणार ना तुमच्या पोरायला आमच्या शाळेत?
होय होय,
कोण कोण टाकणार? हात वर करा. कोण कोण टाकणार? हात वर करा.
आम्ही समदे टाकणार बघा.
लय हुशार हाय बर का ताई, दादा लय हुशार हाय. चला चला जाऊया
मनपा शाळेत, चला चला जाऊया मनपा शाळेत, चला चला जाऊया.
मनपा शाळेत, चला चला जाऊया मनपा शाळेत, चला चला जाऊया मनपा शाळेत.
चला चला जाऊया मनपा शाळेत.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
खूप छान, खूप छान, खूप सुंदर. यानंतर.